कृष्णा नदीत अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळला, मिरज ग्रामीण पोलिसांचा तपास सुरू. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील ढवळीगाव परिसरात पवारमळा येथे कृष्णा नदीच्या पात्रामध्ये शनिवारी सकाळी एका अज्ञात पुरुष जातीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास हा प्रकार आल्यानंतर तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यानंतर घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू टीमची फोर्स सॉरी रिटेक त्यानंतर घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सची टीम दाखल झाली. रेस्क्यू टीममधील कैलास वडर, महेश गव्हाणे, आशिष सावंत, अमीर नदाफ आणि आकाश कोलप यांनी संयुक्तपणे पाण्यातील वाहत्या प्रवाहातून मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. सदर मृतदेह अंदाजे पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील पुरुषाचा असून त्याच्या डाव्या हातावर मराठी भाषेत गुलाब श्रीराम असे गोंधन असल्याचे सांगितले. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून त्याचे नातेवाईक मिळाले नाहीत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे, जर या व्यक्तीबाबत काही माहिती असल्यास तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन शून्य दोनशे तेहतीस बावीस बत्तीस एकशे तेहतीस. पोलीस हवालदार शिंदे, मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी एकोणनव्वद एकोणपन्नास. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून मृतदेहाचा तपास आणि मृत्यूचे नेमके कारण शोधण्यासाठी मिरज ग्रामीण पोलिसांनी तपास सुरू केला आहे.